बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news. Deglur Congress कमिटीला मोठा धक्का. बळेगावकर, मिसाळे, नाईक, देशमुख, शहाणे आदींचा भाजप प्रवेश. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर पंचायत समितीचे माजी सभापती व काँग्रेसचे तालुकाध्यक्ष शिवाजीराव देशमुख बळेगावकर, जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती माधवराव मिसाळे गुरुजी, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रीतम देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी समाजकल्याण सभापती रामराव नाईक, दीपक शहाणे आदींसह देगलूर तालुक्यातील अनेक प्रमुख नेते व पदाधिकाऱ्यांनी माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्याने देगलूर काँग्रेसला मोठे खिंडार पडले आहे. सदर नेत्यांनी आज दुपारी नांदेड येथे पक्षप्रवेश केला. त्यांच्यासह युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष अभयसिंह देशमुख, ग्रेडर गंगारेड्डी कोटगिरे, उमेश पाटील हाळीकर, जिल्हा काँग्रेस सरचिटणीस दीपक शहाणे, भाऊसाहेब मरतेळीकर, अनंत पाटील खानापूरकर, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत पाटील आचेगावकर, प्रशांत पाटील बोक्सखेडकर, पप्पू रेड्डी मरखेलकर, खुशालराव पाटील अंबुलगेकर, योगेश पाटील नागराळकर, आनंद मेगापुरे आदींनीही अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यावेळी विधान परिषदेचे माजी गटनेते अमरनाथ राजूरकर, मनपा स्थायी समितीचे माजी सभापती किशोर स्वामी आदी नेते उपस्थित होते.